आज आपण दरवर्षीप्रमाणे कपडे, वह्या, पेन, सिस्पेन, फुटपट्टी, फुल डबर सगळं साहित्य तुम्हाला देण्यात येतं. याचं कारण असं आहे की मी ज्या वेळेला एकोणीसशे सत्याऐंशी ला सुरुवात सुरुवात केली त्यावेळेची विद्यार्थ्यांची परिस्थिती आणि आजची विद्यार्थ्यांची परिस्थिती फार वेगळी आहे. त्यावेळेला विद्यार्थ्याच्या अंगावर स्वच्छ कपडे, नव्वद टक्के विद्यार्थ्याच्या अंगावर स्वच्छ कपडे नसायचे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कपडे फाटलेले असायचे. कुणाच्या कपड्याला गुंडी आहे तर कुणाच्या कपड्याला गुंडी नाही, अशा प्रकारे मुलांची विद्यार्थ्यांची अवस्था होती. अशी अवस्था बघून माझा मित्र मोठे गुरुजींनी सांगितलं, अरे आपण ह्या शाळेत आपले आई वडील काम करत असताना ह्या शाळेत किती अपघात निपजत शिकलो आणि तू एवढा मोठा श्रीमंत झाला, तर या मुलासाठी काहीतरी कर. ती त्याने हे काहीतरी कर म्हणून ते एक आपल्याला एक रोपटंच लावून दिल्यासारखं दिलं आणि त्या रोपट्याचं एवढं मोठं मोठ्या स्वरूपात रोपटं एवढं मोठ्या स्वरूपात मोठं झालं की त्यावेळेला मला पहिले अमाऊंट वाटत आठवते की साडेतीन हजाराचं वाटप आज दोन अडीच लाखापर्यंत गेलं. आणि ह्या बाल बाल मित्राच्या
यांचा सत्कार लांडे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. गुलाब पुष्प देऊन त्यानंतर माझी यानंतर ग्रामपंचायत सदस्य अंजली गायकवाड यांचा स्वागत सत्कार सोनवणे मॅडम यांनी करावा. यानंतर तगवाले मॅ रोहिणी तगवाले मॅडम यांचा सत्कार लामतूर मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
दर्शक हो, तडका न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथम चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या तालुक्यातील राजकीय, सामाजिक ठळक घडामोडी पाहण्यासाठी तडका न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून सुरू असलेला जालिंदर भाऊ लांडे यांचा उपक्रम आज दोन हजार पंचवीस रोजीही सुरू आहे. अ, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य बरोबर गणवेशच वाटप हे अविरतपणे करत आहेत.
यानंतर या कार्यक्रमाविषयी गावातील आपले वक्ते माऊली सर आपले विचार व्यक्त करतील. मी त्यांना विनंती करतो, आपलं बहुमोल मार्गदर्शन आम्हा सर्वांना करावं. श्री माऊली सर.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष विस्तार अधिकारी सन्माननीय माने साहेब, ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम संपन्न होतोय, ते जिल्हा परिषदेचे माजी सभापती सन्माननीय लांडे भाऊ राऊत सर, व्यासपीठावरती उपस्थित ग्रामपंचायत मिस्टर सरपंच सन्माननीय माने साहेब, सन्माननीय खरात भाऊसाहेब, गहिनाथ अण्णा जाधव, बोंगे सर, वसू कारभारी, ग्रामपंचायतचे सदस्य बाळासाहेब लांडे, पत्रकार महेश कुलकर्णी, सुभाष शिंदे, भारत जाधव, लक्ष्मण भालेराव, कुमार बाळसराफ, महेश काका कुलकर्णी, अंजलीताई गायकवाड, कागवालेताई, केसनदेव भाऊ धनाई, चंदन शिवे, सर्व बाळासाहेब गायकवाड, सर्व शिक्षक, सर्व शिक्षिका आणि देशाच्या भावी संरक्षणाचे बंदूक ज्यांच्या खांद्यावर उभे आहे, एकविसाव्या शतकात या देशाचे परिवर्तन करण्याची ताकद ज्यांच्या मनात, मेंदूत आणि मनगटात आहे, असे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी.
ए खाली बस.
सर्वप्रथम गेले चाळीस वर्ष मानेसाहेब हा कार्यक्रम अथक प्रमाणात चालू आहे. आपली भारतीय संस्कृती सांगत असते, आपल्याला एका भाकरीची जर भूक असेल आणि आपण जर दोन भाकरी खाल्ल्या तर ते विकृती झाली, म्हणजे वरफल झालं, पोटापेक्षा आपण जास्त खाल्लं. एका भाकरीची भूक असली आणि आपण एकच भाकर खाल्ली तर बरोबर ती प्रकृती पाहिजे तेवढंच खाल्लं. आणि एका भाकरीची भूक असताना अर्धी भाकर आपण खाणं आणि अर्धी भाकर दुसऱ्याला दान करणं ही आपली भारतीय संस्कृती. याच भावनेतनं भाऊचा हा चाळीस वर्ष अथक कार्यक्रम चालू आहे, त्याबद्दल भाऊ आपलं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन आहे. कारण गेले चाळीस वर्ष भाऊ तुम्ही आता सांगितलं की माझ्या नंतर मुलं, आम्हाला खात्री आहे, कारण तुमची सगळी मुलं तुमच्या विचारासोबत आहेत. संस्कार फार महत्वाचे आहेत जीवनामध्ये आणि निश्चितपणानं तुम्ही आहे तर जर अडचण नाही, पण नंतर सुद्धा हे सगळी सीताराम असतील, प्रवीण भाई असतील सगळी, कारण हे संस्काराची शिदुरी आपल्या सोबत असल्यामुळं मला खात्री आहे. पहिल्यांदा तुम्ही सांगितलं की साडेतीन हजाराचा महेश काका खर्च आता दहा लाखापर्यंत गेला, म्हणजे कालच्या सायकलीपासून. आवर्जून कर्मवीर भाऊराव पाटलांच्या जीवनावरचं एक चिंतनात्मक केसनदेव भाऊ, एक माळीसाहेब असतील, सगळी मंडळी असतील. कर्मवीर भाऊराव पाटील शिंदे साहेब एकदा दीपावलीच्या सणाला त्यांचा एक विद्यार्थी आवडता, हे चौथी पाचवीची कशी विद्यार्थी आहेत अशाच पद्धतीनं माने साहेब आपण शिक्षण क्षेत्रात काम करत असताना तुमच्या समोर बोलत असताना असे अभ्यासानं बोलतोय.
दीपावलीचा सण तोंडावर लागला होता. सगळे विद्यार्थी सुट्टी लागल्यानंतर घराकडे गेले आणि कर्मवीर अण्णांच्या शाळेतला वसतिगृहातला एकच विद्यार्थी थांबलेला होता. अण्णांनी पाहिलं वसतिगृहामध्ये सगळीकडे अंधार आहे, पण त्या खोलीमध्ये उजेड कोणी राहिले का बाबा मुक्कामाला? अण्णाने त्याच्या शिपायाला सांगितलं. शिपाई जवळ गेला तर त्या एका वसतिगृहातल्या एका रूम मध्ये एका कोपऱ्यात एक पाचवीतलं शिकणारं पोरगा कोपऱ्यामध्ये चादर पांघरून थरथर थंडीनं धडपडत होतं. त्या पोराकडे पाहिले, विचारलं, अरे नाव काय तुझं? त्यानं सांगितलं सूर्यवंशी नाव आहे. परत तो शिपाई अण्णांकडे गेला आणि अण्णाला म्हणाला, अण्णा सूर्यवंशी नावाचा पाचवीत शिकणारा एक विद्यार्थी त्या कोपऱ्यात बसलाय. अण्णांनी सांगितलं त्या पोराला जवळ घेऊन ये. शिपाई परत पुन्हा गेले, त्या मुलाला उचललं आणि अण्णा समोर आणून उभा केलं. कर्मवीर अण्णांनी विचारलं, अरे सगळी मुलं गावाकडे गेली, तो का गेला नाही? त्या पोरानं सांगितलं, अण्णा मला वडील नाहीत, मला घरामध्ये फक्त एकटी आई आहे आणि ती आई दिवसभर लोकांच्या कामाला जाते, काम करून पोट भरतंय, दीपावली सण ती करू शकत नाही कारण तिच्याकडे परिस्थितीच नाही, आणि मी जाऊन तिला बाहेर करण्यापेक्षा मी इथंच आठ दहा दिवस वसतिगृहामध्ये राहील, मला फक्त राहण्याची परवानगी द्या. कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या शिपायाला सांगितलं, गावातल्या कापडाच्या दुकानदाराकडे जा, एक नऊवारी साडी, एक चोळीचा खण आणि दीपावलीमध्ये लागणारं सगळं फराळाचं साहित्य आणि शंभर रुपयाची नोट त्या पोराच्या हातात दिली. आणि अण्णांनी सांगितलं, या पोराला याच्या गावामध्ये पोच कर आणि याच्या आईला जाऊन सांग, कर्मवीर भाऊराव पाटलांनी तुझ्या आईला भाऊबीजीची भेट दिली. हे कर्मवीर भाऊराव पाटलांचे संस्कार भाऊ निश्चितपणानं तुमच्यात असल्यामुळं मला खात्री आहे, ह्या ह्या गणवेश वाटपाचा कार्यक्रम असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, देण्याची उर्मी लागते माणसाच्या मनात. आणि भाऊ तुम्हाला दादा काका मामा असं काय म्हणत नाही, तुम्हाला भाऊ म्हणतात. भाऊ हा शब्द काका उलटा उच्चारला तर उभा, प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये मी विद्यार्थ्याच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, याचा कदाचित याचाही अर्थ असू शकतो. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला सांगायचं आहे, गेल्या दोन महिन्यापूर्वी दीड महिन्यापूर्वी आपल्या शाळेमध्ये सायकल वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला. भाऊ अजून सुद्धा विचारतात, पोरं सायकल आहे का? आम्ही कधी म्हणतो भावाला जरा विचारू द्या. परवा भावाला विचारलं, अण्णा काय करायचं? भाऊ म्हणले, अण्णा आता एखाद्या पोराचा राहिला असेल तर एवढ्या सगळ्याला दिलं आपण, त्याला तर का नाही म्हणायचं? कारण हे एक विचाराची देवाणघेवाण आहे. निश्चितपणानं बाबासाहेब तात्या हे का सांगावं लागतं, कारण हे कळलं पाहिजे. कारण खायला खूप आहे, पोटात भूक आहे, पोळीवर तूप आहे, दाराला कुलूप आहे, अशी अवस्था असताना सुद्धा समाजासाठी ज्या भावनेनं, ज्या पोट तिडकीनं अनेक वेळा मी भाऊला भाऊच्या कार्यक्रमात बोललो असेल, कारण भाऊचा आम्ही लहान लहान होतो, जे भाऊ आता एवढी मुलं आहेत एवढं आम्ही लहान होतो त्यावेळेस. ज्यावेळेस तुम्ही साईड पट्टीवरती खरंच भाऊसाहेब भाऊ कामाला जायचे वहिनीला घेऊन, त्यावेळी कदाचित हा एक डोक्यात एक मेंदूमध्ये विचार असतो की माझ्या वाट्याला आली परिस्थिती निश्चितपणानं माझ्या गावातल्या लोकांना नाही आली पाहिजे. या भावनेनं हा तास कार्यक्रम चालू आहे. आणि निश्चितपणानं भाऊ या कार्यक्रमामध्ये परमेश्वर अखंड, कारण तूच आहे तुझं पाशी, पण जागा चुकलाची देव कुठं आहे? कारण परमेश्वर हा माणसात आहे. कारण ज्याच्या वेळेला, ज्याच्या संकटाला, कारण संकट एक वाट आहे, संधीची ते लाट आहे आणि अंधाऱ्या रात्रीनंतर प्रगतीची सुंदर पहाट आहे. या संकटास संकटाला संकट न समजता संधी सोन म्हणजे सोनं करतात, ते माणसं जीवनामध्ये यशस्वी होतात निश्चितपणानं. कारण ही सगळी लहान लहान मुलं आहेत, लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात आणि ह्यांना पाप पुण्य हे एक सगळं माने साहेब ह्या मुलांचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे. कारण जीवनामध्ये जगत असताना बारीक मोठ्या गोष्टींना एक आपण एक मॅच्युअर आहे, आपण मोठे आहे, पण हे लहान मुलं त्यांना सगळं कळत असतं. ही घरी जाऊन सांगणार की मला भाऊने ड्रेस दिला, मला भाऊने गणवेश दिला, मला भाऊने सायकल दिलं. हा सगळ्या आशीर्वाद निश्चितपणानं भीमराव गायकवाड सगळे आपण सगळे कार्यक्रमाला लाभून असतील. आपण भविष्याच्या काळामध्ये कालच आमचे बंडू जाधव आपला विषय झाला ग्रामपंचायत कार्यालयामध्ये की उद्या कार्यक्रम आहे, आपल्या कार्यक्रमाला जायचं आहे. माझा भाऊ फोन लागला नाही, अकरा अकरा बरोबर आहे, भारत बापू निरोप दिला, पण मला माहित होतं फोन माझा लागू न लागो चौदा तारखेला भाऊच्या कार्यक्रमात जायचं, कारण हे एक जबाबदारी आहे, हे काम सगळ्यांचं आहे. एखादा माणूस चांगला काम करत असेल त्यांच्यासोबत अखंड राहिलं पाहिजे. याच भावनेतून पुन्हा एकदा सर्वांच्या साक्षीनं या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर चालू द्या की, चालू द्या रे.
हॅलो.
यानंतर बाबासाहेब तात्या जाधव यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
हॅलो. हॅलो. हॅलो.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप व शालेय साहित्य वाटप हा कार्यक्रम गेली चाळीस वर्षापासून आपल्या गावचे दानशूर व्यक्तिमत्व ज्यांच्याकडे आपण पाहतो ते सोलापूर जिल्हा मनुष्य आणि पशुसंवर्धन सभापती तथा पंचायत समितीचे विद्यमान सदस्य, ग्रामपंचायतचे मार्गदर्शक आदरणीय जालिंदरभाऊ लांडे, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय सरपंचाचे सरपंच सन्माननीय मानेसाहेब, त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने जसं गावामध्ये काम चालू आहे प्रशासनाच्या माध्यमातून ते आमचे सर्वांचे सहकारी खरात भाऊसाहेब, ग्रामपंचायत सदस्य गणनाथ जाधव जाधव सर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले विस्तार अधिकारी सन्माननीय मानेसाहेब, त्याचप्रमाणे केंद्र प्रमुख राऊत साहेब, आमच्या हायस्कूलचे माजी क्लार्क प्रगतशील बागायतदार बोंगे सर, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे माजी सदस्य सन्माननीय वसू कारभारी, ग्रामपंचायतचे सदस्य बाळासाहेब लांडे, त्याचप्रमाणे आमच्या भगिनी गायकवाडताई, त्याचप्रमाणे तगवालेताई आणि आपल्या या कार्यक्रमाची रूपरेषा संपूर्ण समाजापर्यंत सांगणारे, मांडणारे आणि प्रसारित करणारे आमचे सहकारी मित्र दैनिक लोकमतचे सन्माननीय महेशजी कुलकर्णी, संचारचे सुभाषजी शिंदे, सकाळ आणि दिव्य मराठीचे बाळसराफ आणि सोशल मीडियाचे तडकाचे संपादक सन्माननीय आमचे सहकारी नाना ननवरे, त्याचप्रमाणे भारत जाधव, लक्ष्मणजी गायकवाड, स्टेजवरील माझ्या माहितीप्रमाणे सगळेच झाले, चुकून नाव राहिलं तर ते मग म्हणल्यासारखं होतं. आणि हा कार्यक्रम ज्यांनी अतिशय सुंदर असा आयोजित केला आणि प्रत्येक वर्षी आयोजित करतात ते या शाळेचे मुख्याध्यापक, या शाळेचे शिक्षक सन्माननीय Shinde sir, Lande sir, Shinde sir, त्याचप्रमाणे गोवर्धनकर सर आणि नवीन काही शिक्षक, आमच्या शिक्षक भगिनी, ग्रामपंचायतचे सदस्य गुरु सर, माळीसाहेब, त्याचप्रमाणे किसन देवांना, युवा उद्योजक विजयसिंह जाधव पाटील, त्याचप्रमाणे आमचे मित्र प्रमोद आणि ग्रामपंचायतचे क्लार्क बंडूपंत जाधव, घोडके, संतोष, सगळेच चंदन सेवे असतील, कोकाटे असतील, सगळे सगळेच म्हणजे सगळेच हे मान्यवर आहेत. या कार्यक्रमाला अतिशय मनापासून आपण उपस्थित दर्शवली, कारण का प्रेमानं सगळे इथे आलेले असतात आणि ह्या शुभेच्छा देणं, ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं अतिशय महत्वाचं आहे. ही आपल्या सगळ्याला जाणीव असल्यामुळे आपण सगळेजण लांडेभाऊच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल शाळेच्या वतीनं, लांडेभाऊच्या वैयक्तिक वतीनं मी आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि हा कार्यक्रम गेली चाळीस वर्षापासून लांडेभाऊ शाळेतल्या विद्यार्थ्यांना गणवेश असेल, साहित्य असेल आणि परवा गेल्या वर्ष गेल्या मला वाटतं पंधरा दिवसा महिन्याखाली हायस्कूलला जवळजवळ साडेतीन चारशे सायकली वाटपाचा सुद्धा कार्यक्रम लांडेभाऊने हायस्कूलमध्ये घेतला. सांगण्याचं तात्पर्य, त्या लहान लहान विद्यार्थ्यांना काही सगळ्यांचीच परिस्थिती अतिशय चांगली असते असा भाग नाही, परंतु ज्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे, अतिशय गरिबीची आहे, अशा विद्यार्थ्यांना आपण काहीतरी देणं लागतो. ह्या भावनेतून, अतिशय चांगल्या भावनेतून ह्या आतापर्यंत गेली चाळीस वर्ष लांडेभाऊनी समाजकार्य केलेलं आहे. कार्य कुठलेही असू द्या, गावामध्ये एखाद्याचं कार्य असू द्या, एखादा दवाखाना असेल, एखादं लग्न असेल, कुठल्याही बाबतीत जर दानशूर जर व्यक्तिमत्व म्हटलं तर ते लांडेभाऊचं नाव आवर्जून आपल्या समोर येतं. ही वस्तुस्थिती आहे. कारण कौतुक करत असताना आपण ज्याचं काम आहे त्याचं आपण कौतुक करतो, काम कोण करतोय त्यापेक्षा काम किती प्रामाणिक करतोय हाही महत्वाचं बघितलं जातं. तसंच काम लांडेभाऊचं गेली चाळीस वर्षापासून आम्ही बारकाईने बघतोय. तत्व असेल, विकास असेल, गावाचं काम असेल, सर्वसामान्यांचं काम असेल, त्यांच्याकडे गेलेला माणूस कधी पाठीमागे म्हणजे परत असा बिन हाताने आला नाही. कारण सायकलीच्या बाबतीत तर मला तर म्हणायचं आहे की बऱ्याच जणांनी लांडेभाऊला फोन केले, बाळासाहेबला फोन केले की भाऊ भाऊ हे दोघांची राहिली सायकल, तिघाची मिळाली, ह्या दोघांची राहिली. भाऊ म्हटलं आता सायकल प्रत्येकाला मी देत आलोय, पण विषय होता माझा एकशे अकरा सायकल करायच्या, झाल्या सायकल जवळजवळ दोन अडीचशे सायकल झाल्या. अजून पण लोकांना सायकल कमीच पडते, मुलाला सायकल कमीच पडते. कारण का तर गावातली लोकसंख्या जर बघितली जवळजवळ पंधरा वीस हजार लोकसंख्या आहे. शाळेतली विद्यार्थी लोकसंख्या बघितली तर जवळजवळ नऊशे ते हजार लोकसंख्येचा फट आहे. भोंगे सर, बरोबर आहे का? मग सांगण्याचं तात्पर्य की देत असताना माणसानं किती प्रामाणिकपणे देतात हे प्रत्येकाने त्यातल्या खोलात जाऊन बघितलं पाहिजे. कारण काम करत असताना एखाद्या घरामध्ये दोन विद्यार्थी आहेत, शाळेला जातात, त्या एक विद्यार्थ्याला जरी सायकल मिळाली तर त्या दोघांनी सायकलवर जायला काय अडचण नाही. परंतु तसं मला जरा वाटतंय तसं होत नाही, काय प्रत्येकाची अपेक्षा आहे. मग भाऊला परवा बोललो मी कार्यक्रमात, त्यात कोणी चेलारीला दगड मारत नसते, आंब्याला दगड मारते, ती वस्तुस्थिती आहे. पण आंबा गोड असतो, आंब्याला दगड मारले एका दुसरा आंबा खाली मिळतो, वाटून खाता येतं, पण चेलेला मारलं काय पण काटच पडणार, त्यापेक्षा नको तिकडे जायला. अशा लोकांची भावना आहे. त्यामुळे भाऊ तुमच्याकडून लोक अपेक्षा करतात, त्या अपेक्षेचा तुम्ही कधी भंग आतापर्यंत केलेला नाही. असंच वरचेवर आपण हे कार्य अखंडपणे चालू ठेवावं, चालू ठेवणार, त्यात काही शंका असायचं कारण आहे. आपण आपल्या मागाच्या मनोदगतात आपण सांगितलेलं आहे. यानंतर ही नवीन पिढीनं घ्यावं आणि ह्या मुलातला एखादा जरी भविष्यात विद्यार्थी एखादा चांगला अधिकारी क्लास वन झाला तर आपण सुद्धा हे भविष्यातील मुलं काम घेऊ शकतात, करू शकतात, अशा प्रकारची मी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा लांडे भाऊला मनापासून शुभेच्छा देतो. असंच वरचेवर कार्यक्रम आपण करावं. आम्हाला काही सांगितलं की आम्ही आहे चांगल्या कामाला, आम्ही सदैव दोन पावलं पुढे असतोच. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर अजून स्टेजवरील मान्यवरांपैकी कोणाला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर विनंती आहे. यानंतर कुरुल केंद्राचे केंद्र प्रमुख राऊत साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ए हात बांधा बरं सगळे.
गेल्या सदोतीस वर्षापासून अविरतपणे सुरू असणाऱ्या या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सहकारी
हात हाता घडी घालून बसा, ताट बसा बरं सगळे.
बीट विस्तार अधिकारी अतुल कुमार माने साहेब, ज्यांच्या अतिशय उदारमतवादी भावनेतून हा कार्यक्रम होतोय, ते आमचे आदरणीय भाऊ, या गावचे मिस्टर सरपंच, ग्रामसेवक, गावचे सर्व मेंबर, प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, बंधू भगिनी, अंगणवाडी ताई आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम ठेवलाय ते माझे सगळे विद्यार्थी मित्र आणि खास भाऊवर प्रेम करणारे त्या गावातले सर्व नागरिक.
हात बांधा रे.
मित्रांनो, गेल्या दोन वर्षापासून मी या कुरुल केंद्राचा पदभार स्वीकारला आणि स्वीकारल्यानंतर हा बहुतेक दुसराच कार्यक्रम आहे. निश्चितपणानं मगाशी सरांनी सांगितलेल्या पद्धतीनं दातृत्वाची भावना असावी लागते. तुमच्याकडे कोट्यावधी रुपये आहेत, पण देण्याची भावनाच नसेल तर त्याचा समाजासाठी काहीही उपयोग होत नाही. भाऊंनी स्वतः त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही भोगलेलं आहे ते या नवीन पिढीतील मुलांना भोगायला लागू नये म्हणून त्यांचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी आपण पाहतोय. बोलता बोलता सर्व वक्त्याच्या तोंडून सायकल वाटपाच्या संदर्भातून काही गोष्टी ऐकल्या. परवा महादेववाड्यावरून मी येत होतो, हो, तिथून येताना एक चौथीचा विद्यार्थी की ज्या शाळेत मी व्हिजिट केली होती लांबकुरे सरांच्या, तिथला विद्यार्थी रिटर्न चालत जाताना मला दिसला. अरे म्हणलं, तुला सायकल मिळाली नाही का? कारण तो महादेववाड्याला जातो इथून. नाही मला मिळा मिळाली. मला वाटतं याच्यामध्ये कदाचित जे वितरण करणारी व्यवस्था आहे शाळेमध्ये, कोणतीही मुलं कोण कुठून येत आहेत त्याचा अभ्यास न झाल्यामुळं काही मुलं वंचित राहू शकतात, परंतु देणाऱ्याची कॅपॅसिटी न बघता दिलंय याच्यामध्ये समाधान मानणं अतिशय महत्वाचं आहे. कारण आपण कदाचित त्याच्यावर बोलणं मी चुकीचं होईल, पण लाडक्या बहिणीचा गैरफायदा पुरुषांनी पण घेतला.
कोणाची बैठक? लग्नाचं आहे कोणाचं बैठक
मिळतंय म्हणलं की प्रत्येकाला हवंसं वाटत असतं, परंतु खरंच ज्यांना गरज आहे त्या व्यक्तीला ते मिळणं, त्याला देणं हे व्यवस्थेचं काम आहे.
झाला थोडं.
कदाचित त्या प्रशालेमध्ये वाटप करताना त्याचा बारकाईनं अभ्यास न केल्यामुळे काही मुलं वंचित राहिलेली असू शकतात. कदाचित त्यांना पुढील वर्षी जेव्हा असा उपक्रम भाऊंच्या माध्यमातून होईल त्यावेळेस अशी राहील वंचित राहिलेली जी मुलं असतील त्या मुलांना त्या सायकली निश्चितपणाने मिळतील. गावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे कदाचित ते बोंगे सर आहेत का माहित नाही, परंतु हायस्कूलला सुद्धा जागा बोंगे कंपनीने दिली असं मी ऐकलेलं आहे.
आता हे आहे ना पोरांचं वाटप. हम्म. फास्ट घेऊया पेक्षा शाळेचे नाव
आणि त्यांच्यानंतर भाऊंच्या माध्यमातून या गावातला कोणताही नागरिक हा माझा जवळचा आहे, माझ्या गावातला आहे, माझा आहे म्हणून त्यांच्याविषयी भावना जपणारी अशी दोन कुटुंब मला इथं पाहायला मिळालेत.
कसे नाव आहे आता? नाव कुरुल. हम्म. सगळे एकदा घेऊन कशाला ते पाऊस यायला सर्व शाळेंची पुढे उभा करू म्हणजे ते बरोबर.
भाऊ, जाता जाता मला एक संकल्पना सुचते. कदाचित तुमच्या नेतृत्वाखाली गावातल्या तरुण मुलांनी एकत्र येऊन जर ते करता आलं तर निश्चितपणाने चांगलं आहे. त्याचं कारण असं आहे, आता जर आपण पाहिलं तर कुणाला गणवेश नाही, परिस्थिती अशी कुणाची दिसत नाही. भाऊंच्या काळामध्ये फाटकी कपडे, हाफचड्डी घालून येणारी मुलं आपण पाहिलेली आहेत, तुम्ही आम्ही ते बघलेलं आहे. आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीकडे कमीत कमी दहा बारा ड्रेस असतात, विद्यार्थ्यांना तीन चार ड्रेस असतात. आता शासनाकडले दोन ड्रेस आणि तुमचा एक ड्रेस, तीन तीन ड्रेस विद्यार्थ्याला एका वर्षामध्ये निश्चितपणाने फाटत नाहीत.
हा तिथं लय बोलायला.
पण आज जर आपण बारकाईनं समाजामधला अभ्यास केला तर लक्षात येईल की तरुण पिढी थोडीशी व्यसनाच्या आहारी चाललेली आहे. आपल्या गावामध्ये एक मोठं हायस्कूल आहे, त्या हायस्कूलच्या माध्यमातून दहावी बारावी होऊन मुलं बाहेर शिकतायत, पुढं ग्रॅज्युएशन होऊन एम पी एस सीचे क्लास करतील किंवा इतर स्पर्धात्मक परीक्षा देतील, असं वातावरण या गावामध्ये करण्याची आवश्यकता निश्चितपणानं मला वाटते.
बंडू दादाचा फोन आला. बंडू दादा.
ही जी तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी म्हणून काही विशिष्ट मुलांचा एखादा गट करून त्यांच्यासाठी अभ्यासिका करता आली तर निश्चितपणानं या पुढच्या पिढीचं कल्याण भाऊ तुमच्या माध्यमातून निश्चितपणे होईल, मला खात्री आहे.
काय नाही, ते खाऊ घेऊन जावं म्हणून सांगतोय जाताना इथनं.
मग सरांनी सांगितलेल्या पद्धतीनं तुमची परंपरा निश्चितपणानं तुमची पुढची पिढी पाळेल. पण मला मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतोय की आमची ही जी पिढी हयात असेपर्यंत तुम्ही स्वहस्ते हा कार्यक्रम करावा एवढीच ईश्वरी चरणी प्रार्थना करतो. आणि या कार्यक्रमाला आपण सर्वांनी निश्चितपणानं विशेषतः या गावातल्या सर्व भागशाळा आणि इथल्या सर्व शिक्षकांनी खूप मोठ्या पद्धतीनं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर प्रत्यक्षात ज्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत, माने साहेब या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करत आहेत.
देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. या दातृत्वाच्या भावनेतून जो हा कार्यक्रम साकार होतोय ते दातृत्व आमचे थोर मार्गदर्शक आदरणीय लांडे भाऊ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माने सर, खरात सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी खरात साहेब, ग्रामपंचायत सदस्य कल्याण भाऊ, बाळूबापू माळीसाहेब,
तसंच करू, एक वाटल्याने करू, एक ग्रुप म्हणजे मग सगळे झाले तिकडे. आमची घेतो पाच,
भोंगे सर, कारभारी,
मी करून आणले
तुझी आहे ती पाच आमची पाठवतो, पुन्हा दोन तुझी पाठवतो.
पत्रकार बंधू लक्ष्मण भालेराव, लाडके अंबादास, उपस्थित
एक काय म्हणलं ते बरोबर दिसेल ना. एक काय म्हणलं.
भागशाळी एक
आमची आहे ती पाच, ग्रुपनं एक पाच जणांचं होऊ दे, मग सगळं घेऊ.
असलेले सर्व बंधू आणि भगिनी,
भागशाळी एकच दुसरं बांधा.
पत्रकार बंधू मामाश्री शिंदे साहेब, कुमार
पाऊस येऊन सडाका झाला, खाली बैठक उठेल सगळे झाले आता बऱ्यापैकी.
आणि या शाळेचे सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षिका आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी वर्ग, हे सर्व नागरिक बंधू भगिनींनो, तर या जे आपल्याला चार पैसे मिळतात त्यातले काहीतरी आपण देणं लागतो म्हणून भाऊने जो कार्यक्रम चालू केलेला आहे त्या कार्यक्रमाची सर्वांना कल्पना आहे.
चालतं, थोडं थोडं थोडा वेळ थांब.
आणि या भावनेतून कार्यक्रमाचा किती मोठा वृक्ष झालाय हे आपण पाहतोय. भाऊच्या या वर्षी नवीन सुरू झालेल्या कार्यक्रमाचा जवळून साक्षीदार मी आहे. सायकली वाटपाचा, त्या सायकली ठरवल्यापासून त्या वाटप होईपर्यंत मी भाऊच्या सोबत आहे. सायकली ठरवायला गेलो होतो, सायकली इथं आल्या वाटपालाही होतो. या.